महाराष्ट्राची लाल परी बस ऊपर से टामटूम, अंदर से राम जाने. आपण करणार आहोत उभ्याने प्रवास, समस्यांचा, विचारांचा, काळजीचा. नेमका हा ड्रायव्हर जवळचा डॅशबोर्ड पाहूनच तुमच्या लक्षात येईल ही जुनी झालेली लाकडी सीट. अरे, कित्येक जणांच्या जीवाची जबाबदारी आहे या माणसावर. विचार तर हा पण आहे, yavatmal निघालेली गाडी खरंच amravati पोहोचल का? अशी दुर्भाग्यपूर्ण अवस्था असं वाटत आहे की मेकॅनिकल इंजिनियर वाल्यांचं प्रॅक्टिकल तर सुरू नाहीये. <laughs> marathi माणसांच्या जीवावर बेतून. अरे, प्रवाशांची सोडा, किमान त्या ड्रायव्हर राजाची तरी किंमत करा. अरे, बंद करा जुन्या पुस्तकाला नवीन कव्हर लावणं. आता तरी माझ्या लालपरीचा सुधरवा रे दर्जा. marathi कष्टकरी गरीब जनतेच्या अस्मितेची जीवनवाणी म्हणजेच लाल परी. ड्रायव्हर साहेबांनी स्टेअरिंग पलटवलं आणि नेर बस स्टॉप आलं आणि ज्याची भीती होती तेच झालं. कंडक्टर साहेबांनी सांगितलं, गाडी खराब झाली. शेवटी विचारतायत नागरिक, सर्वसामान्यांकडे सरकारचं जाईल का लक्ष?
व्हिडिओ.
जास्तीत जास्त शेअर करा.